नमस्कार मंडळी, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले 64 योगिनीचे पूजन कशा प्रकारे करायचे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की पूजेचे विसर्जन कशा प्रकारे करायचे. पूजा रात्रभर तशीच ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचे विसर्जन करायचे. तर मग चला बघूया कशा प्रकारे आम्ही पूजेचे विसर्जन केले.
केशवाय केशवाय नारायणाय केशवा माधवाय नमः गोविंदाय नमः दामोदराय. आता खाली बस, डोळ्याला पाणी. ऋषिकेशाय नमः वासुदेवाय. हात भगवान कृष्णाचं ध्यान करा. कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
म्हणा पुनर गमनायची या गणपतीवर या गणपती.
पुनर गमनाय.
श्री गणेशाय नमः. गणानां तवा गणपतिं गौसो नमामि सर्वते षष्ठाय ज्येष्ठाय मध्ये जागाय वासुदेवाय नमः. कपिलो गजकर्णकलांबुद विद्यारंभे वाविच संग्रामे संकट केवल विघ्न शुक्लाभरधरं देशे ध्यातुर्मण मम सुखप्रीत्यर्थ गणपती भगवान विसर्जन पूजन ब्राह्मण हस्ते करिष्ये.
मम सुखप्रीत्यर्थ गणपती भगवान विसर्जन पूजन ब्राह्मण हस्ते करिष्ये.
हा गणपती हाती घ्या, सुपारी हात लावा. शर्करा घासा. शर्करा स्नानार्थे शर्करा स्नान समर्पयामि. गंगा स्नानार्थे गंगा गणपती विसर्जनार्थे विसर्जन पूजनं करिष्ये. ठेवा आसनावर, आसनार्थे आसनं झाले. हा गणपती मम सुखप्रीत्यर्थ गणपती भगवान विसर्जन करिष्ये.
सुखप्रीत्यर्थ गणपती भगवान विसर्जन करिष्ये.
ठेवा आसनावर, आसनार्थे आसनं धारित. कुंकू लावा. व्रतमस्ति मत पुण्यवत्स प्रकाशा व्रतशाशा अजून घ्या. विभुरानानुपशिता म्हणा मम वरच्या गणपतीवर मम मी नवीन तिथंच लावता. सुखप्रीत्यर्थ गणपती भगवान विसर्जन करिष्ये.
सुखप्रीत्यर्थ गणपती भगवान विसर्जन करिष्ये.
हा अष्ट घ्या, अष्टगंध खालच्या गणपतीवर व्हा. सुगंधी अष्टगंधार्थे सुगंधी अष्टगंधम समर्पयामि. फुल वाहून घ्या. सुगंधी निवापुता सुगंधी फुलार्थे सुगंधी फुल समर्पयामि. श्री गणेशाय मा व्रतनमस्ति मत पुण्यवत्स प्रकाश व्रतशा म्हणा सर्व दुःख विनिर्मुक्त सर्व सुख दायक मम सुखप्रीत्यर्थ कलश विसर्जन विसर्जन करिष्ये.
सर्व दुःख विनिर्मुक्त सर्व सुख दायक मम सुखप्रीत्यर्थ कलश करिष्ये.
होय. दोन वेळा कुंकू टाका. सौभाग्य सर्वत्र व्रतशाय रजत भूषण वा विना कर्मादंडीचे अक्षराम समर्पयामि. कलश विसर्जन करिष्ये. हरिद्राम कुंकू सर्व हळद हरिद्राम कुंकू सर्व सौभाग्य हलवा तो कलश मी म्हणतो मला मम सुखप्रीत्यर्थ कलश विसर्जन करिष्ये.
कलश विसर्जन करिष्ये.
म्हणा गमनाय च.
गमनाय.
पुनर्.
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 गमनाय.
गमनाय.
करत. श्री गणेशाय नमः. पुष्पदंतवाच्य मैंद पादं ब्रह्मादीना गुणविनाशकम घारुकता जन्मान जगन्मन. ओम.
ओम.
विष्णवे.
विष्णवे.
नमो नमः.
नमो नमः.
ओम.
ओम.
माधवाभ्यो.
माधवाभ्यो.
नमो नमः.
नमो नमः.
गोविंदाभ्यो.
गोविंदाभ्यो.
नमो नमः.
नमो नमः.
मम.
मम.
शशी.
शशी.
कृषी सेवा केंद्र.
कृषी सेवा केंद्र.
उद्योगाचे.
उद्योगाचे.
गती वाढणे.
गती वाढणे.
प्रीत्यर्थ.
प्रीत्यर्थ.
गिराईक खेचण्याचे.
गिराईक खेचण्याचे.
सामर्थ्य.
सामर्थ्य.
आमच्यामध्ये येणे.
आमच्यामध्ये येणे.
प्रीत्यर्थ.
प्रीत्यर्थ.
अर्थप्राप्ती.
अर्थप्राप्ती.
प्रीत्यर्थ.
प्रीत्यर्थ.
लक्ष्मीनारायण.
लक्ष्मीनारायण.
विसर्जन.
विसर्जन.
करिष्ये.
करिष्ये.
घ्या भगवान. कसं मम.
मम.
सुखप्रीत्यर्थ.
सुखप्रीत्यर्थ.
भगवान विष्णू.
भगवान विष्णू.
प्रीत्यर्थ.
प्रीत्यर्थ.
शर्करा स्नान.
शर्करा स्नान.
समर्पयामि.
समर्पयामि.
भगवान विष्णू.
भगवान विष्णू.
विसर्जन.
विसर्जन.
करिष्ये.
करिष्ये.
ठेवा आसनावर. आसनार्थे आसनं धारयेत. म्हणा ओम.
ओम.
अंबिकाभ्यो.
अंबिकाभ्यो.
नमो नमः.
नमो नमः.
एकवीराभ्यो.
एकवीराभ्यो.
नमो नमः.
नमो नमः.
मम सुखप्रीत्यर्थ.
मम सुखप्रीत्यर्थ.
महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
विसर्जन.
विसर्जन.
करिष्ये.
करिष्ये.
ठेवा आसनावर. आसनार्थे आसनं धारयेत. कुंकू लागा, मी लावीन तिकडे. सौभाग्य सर्वप्रतशास्त्र भुजनवामिधम मम.
मम.
सुखप्रीत्यर्थ.
सुखप्रीत्यर्थ.
लक्ष्मी नारायण.
लक्ष्मीनारायण.
विसर्जन.
विसर्जन.
पूजन.
पूजन.
करिष्येत.
करिष्ये.
हळद लावला. सौभाग्य सर्वत्र हरिद्राम कुंकू जगदंबा देवता पूजन करे. म्हणा ओम.
ओम.
शांती.
शांती.
ब्रह्म.
ब्रह्म.
शांती.
शांती.
जनार्दन.
जनार्दन.
जनार्दन. तरी हे असं उचल. म्हणा अंबिकाभ्यो.
अंबिकाभ्यो.
नमस्कार कर. नमो नमः.
नमो नमः.
एकवीराभ्यो.
एकवीराभ्यो.
नमो नमः.
नमो नमः.
महाकालीभ्यो.
महाकालीभ्यो.
नमो नमः.
नमो नमः.
मम.
मम.
पती.
पती.
नामे.
नामे चेतन गजानन कात्रे.
सुखप्रीत्यर्थ.
सुखप्रीत्यर्थ.
त्यांच्या.
त्यांच्या.
शशी कृषी सेवा केंद्र.
शची कृषी सेवा केंद्र.
उद्योगाची.
उद्योगाचे.
गती वाढणे.
गती वाढणे.
प्रीत्यर्थ.
प्रीत्यर्थ.
गिराईक खेचण्याचे सामर्थ्य.
गिराईक खेचण्याचे सामर्थ्य.
माझ्या पतीमध्ये.
माझ्या पतीमध्ये.
येणे प्रीत्यर्थ.
येणे प्रीत्यर्थ.
पीडा परिहारार्थ.
पीडा परिहारार्थ.
महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
येऊ दे इकडे. महालक्ष्मी.
महालक्ष्मी.
सुरू नको. महाकाली.
महाकाली.
महासरस्वती.
महासरस्वती.
देवता.
देवता.
ओटीदान.
ओटीदान.
करिष्येत.
करिष्येत.
कोणाला दिली?
महालक्ष्मी.
प्रीत्यर्थ.
प्रीत्यर्थ.
ओटीदान.
ओटीदान.
करिष्येत.
ओम अंबिकाभ्यो नमो नमः.
अंबिकाभ्यो नमो नमः.
एकवीराभ्यो नमो नमः.
एकवीराभ्यो नमो नमः.
महाकालीभ्यो नमो नमः.
महाकालीभ्यो नमो नमः.
महासरस्वतीभ्यो नमो नमः.
महासरस्वतीभ्यो नमो नमः.
चामुंडाभ्यो नमो नमः.
चामुंडाभ्यो नमो नमः.
चंडिकाभ्यो नमो नमः.
चंडिकाभ्यो नमो नमः.
मम सुख प्रीत्यर्थ दुःख निवारण प्रीत्यर्थ लक्ष्मी प्राप्ती प्रीत्यर्थ सुखप्रीत्यर्थ शशी कृषी सेवा केंद्राचे उद्योगाचे गती वाढणे प्रीत्यर्थ महालक्ष्मी मोठी महालक्ष्मी
मम प्रीत्यर्थ दुःख निवारण प्रीत्यर्थ लक्ष्मी प्राप्ती प्रीत्यर्थ सुखप्रीत्यर्थ शची कृषी सेवा केंद्राचे उद्योगाचे गती वाढणे प्रीत्यर्थ महालक्ष्मी
महालक्ष्मी
महाकाली महासरस्वती देवता कृपा करिष्ये.
महाकाली महासरस्वती देवता कृपा करिष्ये.
ओम शांती.
ओम
दोन वेळा लावलं. स्वस्ती नाही इंद्र सर्व स्वस्ती ना पुष्य विश्व स्वस्ती नाही बृहस्पती. आणि वर ध्यान न ओम वासुदेवाय नमो नमः.
ओम वासुदेवाय नमो नमः.
वजं होऊ नये म्हणून पतिराय ते काढतात. गोविंदाय काय प्रेम आहे.
गोविंदाय
नमो नमः.
नमो नमः.
मम सुखप्रीत्यर्थ
मम सुखप्रीत्यर्थ
मम पती नामे
मम पती नामे चेतन गजानन कात्रे
हा यांच्या कामाची गती वाढणे प्रीत्यर्थ काही अडथळे न येता त्यांचे कामे मार्गी लागणे प्रीत्यर्थ त्यांना उदंड आयुष्य प्राप्त होणे प्रीत्यर्थ जगदंबा कृपा कृपा करिष्ये.
यांच्या कामाची गती वाढणे प्रीत्यर्थ काही अडथळे न येता त्यांचे कामे मार्गी लागणे प्रीत्यर्थ त्यांना उदंड आयुष्य प्राप्त होणे प्रीत्यर्थ जगदंबा कृपा करिष्ये.
दाखव. थांबा. दोन मिनिट. प्रसाद ते पतिरायांना म्हणा कृष्णाय वासुदेवाय म्हणा.
कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः.
हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मम पती नामे
मम पती नामे चेतन गजानन खाते सुखप्रीत्यर्थ प्रसाद ग्रहण करिष्ये.
सुखप्रीत्यर्थ प्रसाद ग्रहण करिष्यते. ग्रहण करा म्हणा. ग्रहण करा.
ग्रहण करा.
हात धुवायला पाणी द्या पतिरायांना. आता हस्तप्रक्षालन म्हण. हस्तप्रक्षालन.
हा, कौद्याना.
अरे हई एक गोष्ट करूया. हस्तप्रक्षालन समर्पण.
हस्तप्रक्षालन
खाऊ गेला हात धुवून. शून्य न ओम वासुदेवाय नमो नमः.
ओम वासुदेवाय नमो नमः.
गोविंदाय नमो नमः.
गोविंदाय नमो नमः.
मम सुखप्रीत्यर्थ
मम सुखप्रीत्यर्थ
पाय धर पतीचे म्हणा पतिदर्शन
पतिदर्शनं
करिष्ये.
करिष्ये.
लाल हात करा. ते शपूट धरा ना असं पक्क पडीन ना खाली. आदित्या वसुरुद्रा विश्वदेवाय वासुदेवाय नमः प्रसन्नमस्ति मत्पुण्यं वत्स प्रकाश व्रतशाचे म्हणा मम सुखप्रीत्यर्थ लक्ष्मी प्राप्ती प्रीत्यर्थ
मम सुखप्रीत्यर्थ लक्ष्मी प्राप्ती प्रीत्यर्थ
सुख प्रीत्यर्थ महालक्ष्मी महाकाली महासरस्वती देवता कृपा ब्राह्मण आशीर्वचन
सुख प्रीत्यर्थ महालक्ष्मी महाकाली महासरस्वती देवता कृपा ब्राह्मण
आशीर्वचन
करीशे.
करीशे.
गाठोडं बांधलं लागलं, गाठोडं बांध. विष्णू भगवान म्हण.
विष्णू भगवान
विष्णू भगवान कृपा करीशेत.
कृपा करीशेत. मम लक्ष्मी प्राप्ती.
मम लक्ष्मी प्राप्ती.
लक्ष्मी प्राप्ती म्हणजे
धनप्राप्ती.
काही समजलंच नाही, काही कामाचं नाही मला. प्रीत्यर्थ
प्रीत्यर्थ
महालक्ष्मी कृपा करीशेत.
महालक्ष्मी कृपा करीशेत.
बंडू, आता हे नारळ आहे की नाही, इथं देवी काढतो या भीतीवर, या पेंडवालवर. शुक्रवारी अशी देवी काढतो, इथं दिवा लावतो,
आणि
इथं खाली दिवा लावतो आणि तुला आरती मस्त. मग देवी काढली, दिवा लावला की दोन अगरबत्त्या लावायच्या. देवाच्या डाव्या हातावर दोन अगरबत्त्या, आपल्या उजव्या हातावर. देवाच्या उजव्या हातात दिवा, आपल्या डाव्या हातात. असं ते तंत्र करायचं आणि त्याला पाणी गिणी शिंपडून तिची पूजा करायची, नाही तर ते पाण्यानं उतरूनच दे कोपऱ्यात कुठं. भद्रा भगवती तथा रक्षंतु चामुंडा आम्हा आम्हा बालका सदा.
भद्रा भगवती तथा रक्षंतु चामुंडाय आम्हा बालका सदा.
सदा म्हणजे नेहमी. रक्षंतु म्हणजे रक्षण कर.
रक्षंतु.
म्हणा उमा गौरी शिवा दुर्गा भद्रा भगवती तथा रक्षंतु चामुंडा आम्हा बालका सदा.
उमा गौरी शिवा दुर्गा भद्रा भगवती तथा रक्षंतु चामुंडाय आम्हा बालका सदा.
ओम
ओम शांती ब्रह्म शांती जनार्दन.
शांती ब्रह्म शांती जनार्दन. दादा, तिकडे लावलं त्या थिएटरला. मरण्याच्या अगोदर पिंडदानाच्या गोष्टी करत नका बाबा तिथं. आपा, या कोपऱ्यापासून असं असं टाकत जा तुम्ही, असं गोल टाकून द्या, इथं संपूर्ण.
वर का?
वर भीती भीतीनं असं टाकत नाही.
बरं.
आणि पूर्ण असं टाकायचं आणि इथं सोडून द्यायचं ते पूर्ण खाली.
बरं. वापस येऊन असं सोडून देतो.
नाही, असं चक्कर मारायचं.
एक चक्कर हो ना, एक चक्कर असा पूर्ण वापस.
मारायचं, तिथं सोडून द्यायचं पाणी. म्हणा मम द्यायचं जाग्या सुखप्रित्यर्थ अन्नपूर्णा विसर्जन करीशे.
मम सुखप्रीत्यर्थ अन्नपूर्णा विसर्जन करीशे.
घ्या ना ते एका कागदात बांधून, नाही तर पण निघते.
त्या कपड्यात बांधून.
हा, ते कपड्यात घ्या बांधून. ते कपडा काढा अजून, जसं तसं ठेवून द्या, जसं तसं ठेवून द्या. सारखी प्रदक्षिणा घालतो असं इकडून असं.
तसंच टाकायचं आहे ना.
मग वर घेऊन जातो पाणी.
तर मंडळी, आम्ही अशा प्रकारे दुसऱ्या दिवशी पूजेचे विसर्जन केले. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं आहे त्यांनी लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.